Good morning everyone. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि माझं झाडून वगैरे सगळं झालेलं आहे. आता जायचं आहे मला स्वयंपाक बनवण्यासाठी ऋषभच्या टिफिनसाठी. तर चला जाऊया किचनमध्ये. तर अगोदर मी पीठ चुरून घेते आणि ते ठेवते थोडा वेळ मुरत. 5 एक मिनटं, 5-10 मिनटं ठेवलं तर ते व्यवस्थित होऊन जातं. तर मला बनवायची होती आज बटाट्याची सुकी भाजी. ऋषभला आणि रियांशला दोघांना पण आवडती. तसं तर सगळ्याच लहान मुलांना आवडती. ऋषभ जास्त करून भाज्या वेगवेगळ्या असं खात नाही. त्याला आलूची भाजी, भेंडी असं 2-3च आयटम जास्त आवडतात. तर मला आता हे इथं बनवून घेते मी, पीठ चुरून घेते आणि त्याच्यानंतर आलूची भाजी बनवते. आणि हो, त्याला ना पोळी अशी रोल करून त्यात आलू भरलेलं स्टफिंग मस्त असं फ्राय केलेलं खूप आवडतं. बटरमध्ये वगैरे रोल केल्यासारखं छान लागतं. तसं झटपट पण होऊन जातं. आणि या रूमचा ना किचन ओटा थोडासा ना वरती आहे, थोडी हाईट जास्त आहे याची. थोडं खाली असताना तर पीठ चुरायला मला व्यवस्थित झालं असतं, कारण पीठ चुरायला थोडंसं अवघड होतं आहे, पीठ जास्त मळल्याच जात नाही व्यवस्थित. तर आता मला बहुतेक खाली बसूनच सवय लावावं लागेल, कारण माझी सवय तुटली आहे. आता गेले 4-5 वर्ष झालं तिकडं किचन वट्ट्यावरच व्यवस्थित चुरता येत होतं. तर चला असू द्या, काही ना काही तर करावंच लागणार आहे, कारण व्यवस्थित पीठ नाही चुरलं ती पोळी व्यवस्थित होत नाही. तर चला, तर आता पीठ चुरून झालं आहे माझं, लगेच स्वयंपाक करून घेते पटकन आणि भेटते तुम्हाला नंतर. तर पहा सगळा किचन ओटा कसा झाला आहे. सगळं काम आवरल्याच्या नंतर सगळ्यात मोठं म्हणजे सगळं किचन ओटा साफ करणं व्यवस्थित. पार्सल मागवलं होतं ते असं निघालेलं आहे, ते केलं मी रिटर्न.
आता लेफ्ट स्पिन टाकतो आतमध्ये. बघूया तुम्हाला झेलती का? नाही, मी लेफ्ट स्पिन टाकला का आतापर्यंत? आता राईट स्पिन. बघ, झाली का नाही राईट स्पिन?
म्हणजे पिलू नाही रियू आहे माझ्या. आपी दे ना मग. आणखी आणखी
बघ, झाला का नाही?
गालाला.
राईट स्पिन झाला का नाही? झाला ना राईट स्पिन?
दे. बर, आता मी तुला देतच ना. हाड काही कर ना मम्माला.
काय तुम्ही तसंच खेळता.